नमस्कार, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की आमचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे पण आम्हाला अजून घरकुल मिळालेलं नाही किंवा आम्हाला अजून घरकुल मंजुरीचं पत्र मिळालेलं नाही, तर आम्हाला घरकुल नेमकं कधी मिळेल? तर याच संदर्भात चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, तुम्ही जर दोन हजार अठरा मध्ये घरकुलसाठी अर्ज केलेला असाल, घरकुल योजनेसाठी तुम्ही जर अर्ज केलेला असाल आणि तुम्ही पात्र झालेला असेल, पात्र यादीमध्ये तुमचं नाव आलेलं असेल पण अजूनपर्यंत तुम्हाला घरकुल मिळालेलं नसेल, घरकुल मंजुरीचं पत्र तुम्हाला मिळालेलं नसेल, तर त्याचं कारण नेमकं काय आहे? तर मित्र हो, शासनाला केंद्र सरकारकडून ठराविक टार्गेट जे आहे ते दिलं जातं. प्रत्येक राज्यासाठी केंद्र सरकारकडून वेगवेगळं टार्गेट दिलं जातं. जसं आपल्या महाराष्ट्रासाठी याआधी तीस लाख घरांचं टार्गेट देण्यात आलेलं होतं. त्यानंतर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय ग्रामविकास मंत्र्यांकडे मागणी केली की आमच्या राज्यातील अजून बरेचसे लाभार्थी जे आहेत, जे की दोन हजार अठरा मध्ये त्यांनी अर्ज केलेला आहे, ते घरकुल योजनेसाठी पात्र आहेत, असे अनेक लाभार्थी आमच्या राज्यातील अजून बाकी आहेत, त्यामुळे आम्हाला आणखी वाढवून टार्गेट देण्यात यावं. आणि या विनंतीला मान देऊन केंद्रीय ग्रामविकास विभागाने महाराष्ट्र राज्यासाठी आणखी दहा लाखपेक्षा जास्त घरकुलं जे आहेत ते मंजूर केलेले आहेत. त्यामुळे मित्रो आता काय तर दोन हजार अठरा मध्ये जे लाभार्थी पात्र आहेत, दोन हजार अठरा मध्ये ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला होता, जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र आहेत, ज्यांचं पात्र यादीमध्ये नाव आलेलं आहे, त्यांना आता लवकरच घरकुल जे आहे ते मिळणार आहे. म्हणजे त्यांना घरकुल मंजुरीचं पत्र जे आहे ते लवकरच दिलं जाईल. पण ते देखील तुम्हाला मिळण्यासाठी अजून थोडा काही दिवस वाट पाहावी लागेल. कारण का तर मित्र हो, आता राज्याला आता जवळपास चौवेचाळीस लाख पेक्षा जास्त घरकुलांचं टार्गेट मिळालेलं आहे. याआधी तीस लाख पेक्षा जास्त घरकुलांचं टार्गेट मिळालेलं होतं, आता पुन्हा दहा लाख पेक्षा जास्त घरकुलांचं टार्गेट मिळालेलं आहे. त्यामुळे जे काही दोन हजार अठरा मधील पात्र लाभार्थी आहेत त्या सर्वांना घरकुल हे आता नक्की मिळणार आहे. फक्त आता राज्याला जे टार्गेट मिळालेलं आहे ते टार्गेट जे आहे ते आता राज्यामधील जे काही विभाग आहेत त्या विभागाला टार्गेट ठरवून दिलं जातं. त्यानंतर विभागामधून प्रत्येक जिल्ह्याला टार्गेट ठरवून दिलं जातं. त्यानंतर जिल्ह्यातून परत तालुक्यासाठी प्रत्येक टार्गेट ठरवलं जातं आणि तालुक्यामधून प्रत्येक गावासाठी टार्गेट जे आहेत ते ठरवले जातात. आता तुमच्या गावामध्ये एकूण किती लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, त्यापैकी किती लाभार्थी पात्र झालेले आहेत आणि किती लाभार्थ्यांनी कोणत्या योजनेतून घरकुलसाठी अर्ज केलेला आहे, म्हणजे राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या विविध घरकुल योजना राबवल्या जातात. मग ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असू दे, किंवा pm awas yojana असू दे किंवा अटल बांधकाम कामगार आवास योजना असू दे, रमाई आवास योजना असू दे, पारधी आवास योजना असू दे, अशा विविध योजना घरकुलच्या राबवल्या जातात. त्या कोणत्या योजनेतून तुम्ही अर्ज केलेला आहे आणि त्या प्रत्येक योजनेअंतर्गत तुमच्या ग्रामपंचायतीसाठी किती टार्गेट देण्यात आलेला आहे. जर समजा तुमच्या गावातून एक शंभर लोकांनी अर्ज केलेला आहे, शंभर लोक घरकुल योजनेसाठी पात्र झालेले आहेत आणि तुमच्या गावामध्ये सध्या फक्त एक वीसच घरकुलांचं टार्गेट देण्यात आलेलं असेल तर जे पहिले वीस लाभार्थी आहेत, म्हणजे यादीमध्ये जे पहिले वीस आहेत त्यांना सर्वप्रथम प्राधान्य दिलं जातं आणि हे वीस घरं ज्यांना मंजूर झालेले आहेत त्यांना नंतर मग पहिला हप्ता जमा केला जातो. त्यानंतर त्यांचं जे काही बांधकाम ज्या पद्धतीने झालेलं आहे त्यानुसार त्यांना ते पुढील हप्ते जे आहेत ते वितरित केले जातात. आता तुमच्या ग्रामपंचायतीसाठी जे काही घरकुलाचं टार्गेट आलेलं आहे ते घरकुलाचं टार्गेट पूर्ण झाल्यानंतर परत राज्य शासनाकडून टार्गेट जे आहे ते तुमच्या ग्रामपंचायतीसाठी दिलं जातं आणि किती टार्गेट देण्यात आलेलं आहे त्यानुसार तुमच्या गावातील पात्र यादीमधील लाभार्थी जे आहेत त्यांना घरकुल जे आहे ते दिलं जातं, त्यांना घरकुल मंजुरीचं पत्र दिलं जातं. त्यामुळे काळजी करू नका. तुमचं जर घरकुलच्या पात्र यादीमध्ये नाव आलेलं असेल आणि अजूनपर्यंत तुम्हाला घरकुल मंजुरीचं पत्र मिळालं नसेल, म्हणजेच तुम्हाला अजूनपर्यंत घरकुल मिळालं नसेल तर काळजी करू नका. तुम्हाला काही दिवसामध्येच घरकुल जे आहे, घरकुल मंजुरीचं पत्र जे आहे ते लवकरच दिलं जाईल. कारण आता शासनाने, मुख्यमंत्र्यांनी देखील राज्याच्या ग्रामविकास विभागाला शंभर दिवसाचं टार्गेट दिलेलं आहे. शंभर दिवसामध्ये त्यांना ही कामं पूर्ण करायची आहेत. त्यामुळे साधारण तीन ते चार महिन्यामध्ये तुमचं जर घरकुल यादीमध्ये नाव असेल आणि तुम्हाला जर घरकुल मंजुरीचं पत्र मिळालं नसेल तर ते लवकरात लवकरच मिळून जाईल. आता बऱ्याच जणांचा हा देखील प्रश्न आहे की आम्ही घरकुल योजनेसाठी आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये अर्ज केलेला आहे तर आम्हाला घरकुल नेमकं कधी मिळेल? तर या संदर्भात देखील या आधीच्या एका व्हिडिओमधून मित्रो आपण माहिती जाणून घेतलेली आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तुम्ही जर आत्ता नवीन म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असाल किंवा दोन हजार चोवीस मध्ये घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असाल तर तुम्हाला नेमकं घरकुल कधी मिळू शकतं, म्हणजे तुम्हाला घरकुल कधी मंजूर होऊ शकतं, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. आणि या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये देखील कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील काही नवीन माहिती, नवीन अपडेट आली तर सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.